महाभारतातील कथा म्हणजे एकामागोमाग एक गुंतागुंतीच्या घटना आणि पात्रांच्या भावविश्वाचा अप्रतिम प्रवास. अशाच एका घटनेत कर्णाच्या आयुष्यातील एक विलक्षण अनुभव आपल्याला त्याच्या जिद्दीची आणि नियतीच्या कठोरतेची झलक दाखवतो. कर्ण सूतपुत्र म्हणून जन्माला आला असला तरी त्याच्या हृदयात क्षत्रियाचा अभिमान आणि योद्ध्याची जिद्द होती. त्याला आयुष्यात काहीतरी मोठं करून दाखवायचं होतं, स्वतःला सिद्ध करायचं होतं. सुरुवातीला त्याने द्रोणाचार्य आणि कृपाचार्य यांच्याकडून युद्धविद्येचे शिक्षण घेतले. पण जेव्हा द्रोणाचार्यांनी त्याला ब्रह्मशिर अस्त्र शिकवण्यास नकार दिला, तेव्हा कर्णाने मनोमन ठरवलं की तो आपल्या इच्छेला पूर्ण करूनच दाखवेल. आपल्या ध्येयाकडे जाण्यासाठी कर्ण परशुरामांकडे गेला. परशुराम हे एक तपस्वी योद्धा होते, जे क्षत्रियांविषयी प्रखर द्वेष बाळगत असत. त्यामुळे कर्णाने त्याचं क्षत्रियत्व लपवून स्वतःला ब्राह्मण असल्याचं भासवलं. परशुरामांनी कर्णाच्या नम्रतेवर खुश होऊन त्याला शिष्य म्हणून स्वीकारलं आणि ब्रह्मास्त्रासह अनेक अद्वितीय युद्धकलेचे ज्ञान दिले. एके दिवशी गुरुशिष्याच्या कठोर शिक्षण सत्रानंतर परशुरामांनी कर्णाच्या मांडीवर डोके ठेवले आणि विश्रांतीसाठी झोपले. गुरुची झोप मोडू नये म्हणून कर्ण पूर्णपणे स्थिर राहिला. तेव्हा अचानक एक जळमटासारख्या विचित्र किड्याने कर्णाच्या मांडीला टोचायला सुरुवात केली. तो किडा आठ पायांचा होता, तीक्ष्ण दातांनी भरलेला आणि त्याचे टोचणे अत्यंत वेदनादायक होते. कर्णाच्या मांडीला भळभळून रक्त वाहू लागलं, पण त्याने एक शब्दही काढला नाही. त्याला फक्त एक काळजी होती, गुरूंच्या विश्रांतीत अडथळा येता कामा नये. शेवटी किड्याच्या टोचण्यामुळे होणाऱ्या वेदना जाणवून परशुराम जागे झाले. त्यांनी पाहिले की कर्णाच्या मांडीतून रक्त वाहत आहे आणि तो तसाच स्थिर बसला आहे. त्यांनी विचारले, कर्ण, तू इतक्या वेदना का सहन केल्या? तुला यातना होत असतानाही एक शब्द का नाही काढला? कर्ण शांतपणे म्हणाला, गुरुदेव, तुमच्या विश्रांतीला अडथळा येऊ नये म्हणून मी वेदना सहन केल्या. परशुरामांनी कर्णाकडे नीट पाहिले आणि त्यांना जाणवले की हा कोणी ब्राह्मण नसून क्षत्रिय आहे. त्यांनी संतापाने विचारले, तू माझ्याशी खोट बोललास. इतक्या तीव्र वेदना सहन करण्याची ताकद फक्त क्षत्रियामध्येच असते. कर्णाने गुरूंसमोर नतमस्तक होऊन आपल्या खोटेपणाची कबुली दिली. परंतु गुरूंचा राग शांत झाला नाही. परशुरामांनी त्याला शाप दिला, जेव्हा तुला सर्वात जास्त गरज असेल, जेव्हा तुझं आयुष्य मरणाच्या दाराशी असेल, तेव्हा तू ब्रह्मास्त्राचा मंत्र विसरशील.
हा शाप कर्णाच्या जीवनात पुढे कुरुक्षेत्र युद्धात निर्णायक ठरणार होता. कर्णाने नंतर ही कथा कुरुक्षेत्राच्या युद्धादरम्यान आपल्या सारथी शल्याला सांगितली. त्याने सांगितले की किडा म्हणजे इंद्र होता, ज्याने त्याच्या शिक्षणात अडथळा आणण्यासाठी हे रूप घेतले होते. पण या घटनेचं खरं रहस्य नारदमुनींनी उघड केलं. नारद म्हणाले की तो किडा इंद्र नव्हता, तर दंश नावाचा शापित राक्षस होता. दंश हा पूर्वी राक्षसांच्या जातीतील एक बलाढ्य योद्धा होता, पण त्याने भृगुमुनींच्या पत्नीवर वाईट इच्छा बाळगल्यामुळे त्याला शाप दिला गेला. भृगूंनी त्याला शाप दिला की तो जळमटासारख्या किड्याच्या रूपात पृथ्वीवर भटकत राहील आणि परशुरामांच्या नजरेत येताच त्याचा मृत्यू होईल. परशुरामांच्या नजरेने त्या किड्याचा मृत्यू झाला आणि त्याचे मूळ रूप म्हणजे दंश प्रकट झाला. आपल्या शापातून मुक्त झाल्यावर दंशाने परशुरामांना वंदन केले आणि तो कृतज्ञतेने निघून गेला. ही कथा आपल्याला कर्णाच्या जिद्दीचे, त्याच्या चुका आणि त्यागाचे दर्शन घडवते. परशुरामांचा शाप कर्णाच्या जीवनात मोठ्या शोकांतिकेचं कारण बनतो. दुसरीकडे दंशाची मुक्ती हे कर्माच्या परिणामांचे आणि मोक्षाच्या संधीचे प्रतीक आहे.